अ, ब आणि क एक काम अनुक्रमे 60, 45 व 30 दिवसात पूर्ण करतात. त्या कामाचे त्यांना 52,000 रुपये मिळतात, तर त्यापैकी अ चा वाटा किती? मग अशा वेळी काय करायचं असतं, हे जी आपला दिवसांची संख्या आहे त्याच्यावरून त्यांचा लसावी काढायचा. म्हणजे 60, 45 व 30 यांचा लसावी. यांचा लसावी आपण तोंडी काढू शकतो. सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 60. 60 ला 30 ने भाग जातो पण 45 ने भाग जात नाही, म्हणून 45 ने भागण्यासाठी 60चा पाढा वाढवायचा. 60 त्रिक 180 आणि 45 चौक 180 होतात. त्यामुळे यांचा लसावी काय झाला? 180. काय होईल या ठिकाणी जो आहे, तर या 60 त्रिक 180 म्हणजे अ ला तिसरा वाटा मिळेल. 45 चौक 180 होतात म्हणजे ब ला जो वाटा मिळणार आहे चौथा वाटा मिळणार आहे आणि 30 म्हणजे 6 वाटे हे क ला मिळणार आहे. म्हणजे एकूण वाटे किती? 3 आणि 4 7, 7 आणि 6 13. एकूण वाटे किती झाले? 13 वाटे झाले. काय करायचं, या 52,000ला 13 वाट्यांनी भाग द्यायचा. 13 वाट्यांनी भागलं तर काय होईल या ठिकाणी? 13 1 13, 13 चौक 52 म्हणजे काय 4,000चा एक वाटा आला. आणि याला द्यायचा आहे अ चा वाटा किती विचारला, म्हणजे अ चा वाटा जो आहे तो अ चा वाटा तिसरा आहे. मग त्यासाठी अ चा वाटा तिसरा आहे आणि त्यासाठी काय करायचं, 4000 गुणिले 3 करायचं, म्हणजेच 4 त्रिक 12,000 जो आहे तो 12,000 रुपयाचा वाटा अ ला मिळणार आहे, जो पर्याय दुसरा आहे.